आपल्या जीवनामध्ये काही प्रेरणा देणारे विचार असतात, तर ते विचार आपण आपल्या जीवनामध्ये नक्कीच फॉलो करायला पाहिजे. त्याच्यामुळे आपले जीवन आनंदी होते. स्वतःला कधीच कमकुवत समजायचे नाही, हे सर्वात मोठे पाप आहे. हे मी करू शकत नाही, हे मला जमणार नाही, आपण असा विचार कधीच करायला नाही पाहिजे. आपण ते करून जे पाहिलं ते चुकल्याच्या नंतर पण आपण केल्याचा जो प्रयत्न असतो ना, तो खूप मोठा असतो. एखादी व्यक्ती तरी आपल्या आयुष्यामध्ये अशी असावी की त्या व्यक्तीसोबत आपण मन मोकळं करू शकतो. बऱ्याचशा काही अशा गोष्टी असतात की आपण त्या एखाद्या वेळेस आपल्या आईसोबत शेअर करू शकत नाही, मुलीसोबत करू शकत नाही, नवऱ्यासुद्धा सोबत करू शकत नाही. तर एखाद्या वेळेस ती जी व्यक्ती असते, तर साहजिक एखादी मैत्रीण अशी असावी की तिच्यासोबत आपण आपलं मन मोकळं करू शकतो. आणि तुम्हाला नाहीच जमलं तर एखादी बुद्धिमान व्यक्ती पाहायची आणि त्या बुद्धिमान व्यक्तीसोबत आपण आपला संवाद साधायचा. आपण ज्या बुद्धिमान व्यक्तीसोबत संवाद साधतो तर त्या संवादामधून आपल्याला काहीतरी माहिती भेटते आणि आपल्या ज्ञानामध्ये भर पडते. त्याच्यानंतर येतो आत्मविश्वास. आत्मविश्वास ही अशी शक्ती आहे की जी तुम्हाला पायथ्यापासून शिखरापर्यंत नेऊन पोहोचवते. आत्मविश्वास असणे खूप गरजेचे आहे की मी हे करू शकते, मला हे जमते, मी हे करणार आणि मला हे येते. हे आपल्यामध्ये एक धाडस पाहिजे आणि तो आत्मविश्वास आपल्याला असणे खूप गरजेचे पण आहे. जर तुम्हाला सारख्या अडचणी येत असेल तुमच्या जीवनामध्ये, तर तुम्ही समजून घ्यायचं किंवा जाणून घ्यायचं की आपण कुठंतरी चुकतोय किंवा आपण चुकीच्या रस्त्यानं चाललेलो आहे. तर बऱ्याचशा अशा गोष्टी असतात की त्या आपल्याला खूप प्रेरणा देऊन जातात, आपण त्याच्यामधून खूप काही शिकतो आणि त्या गोष्टींपासून आपला आत्मविश्वाससुद्धा वाढतो. तर चला, इथं सकाळच्या कामांना सुरुवात झालेली आहे. हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या छानशा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी सुरुवातीला व्हिडिओमध्ये तुम्हाला काय दाखवलं, तर जेव्हा मी सकाळी उठले तर तुम्हाला मी सर्वप्रथम माझं किचन दाखवलं की कसं मी रात्री किचन माझं आवरून ठेवते, भांडे घासून ठेवते आणि व्यवस्थित गॅसचा वटा पुसून ठेवते. जेव्हा मी किचनमध्ये येते दार उघडून तर मला एवढं फ्रेश वाटतं आणि प्रसन्न वाटतं. त्याच्यानंतर मग बाहेरचं अंगण झाडणे, नंतर मग बाकीची कामं सुरू होतात. पण जेव्हा ते किचन एकदम फ्रेश असतं ना, ते पाहूनच माझी छान अशी दिवसाची सुरुवात होते. त्याच्यानंतर मी फ्रेश झाले आणि लगेच मग किचनमध्ये आलेले. तर इथं आज मला साबुदाणा खिचडी बनवायची होती, कारण आज चतुर्थी होती ना, तर देवांचे पप्पाही चतुर्थी पकडतात, तर त्यांच्यासाठी इथं मी म्हणजे साबुदाणा खिचडी बनवली आणि देवांच्या टिफिनमध्ये इथं मी भेंडी बनवून घेतलेली होती आणि याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूटसुद्धा ॲड केलेला होता.
आणि इथं मला आज आहे ना वडे बनवायचे होते. मला साबुदाणा खिचडी म्हणजे बिलकुलच आवडत नाही, म्हणजे मला ती धकतच नाही. तर म्हटलं चला आज आपण साबुदाणे वडेच बनवूया. तर मग त्याचं म्हणजे बॅटर आहे ना, तरी ते मी इथं तयार करून ठेवलेलं होतं. जेव्हा बनवणार तेव्हा मी तुम्हाला दाखवणारच. आणि इथं तुम्ही पाहिलं असेल दही एकदम घट्टसर बनल्या गेलेलं होतं. तर मी तुम्हाला 2-3 वेळेस व्हिडिओमध्ये सांगलेले की मी कशा पद्धतीनं दही बनवत असते. तर तुम्ही पाहिलं असेल एकदम घट्ट दही बनलं होतं. तर त्या दोघांचंही आवरून दिलं आणि ते दोघंही स्कूलमध्ये गेले. त्याच्यानंतर मग इथं तर मी पहिले भांडे घासून घेतले, गॅसचा ओटा क्लीन करून घेतला. आणि इथं मग मला पेरू खायचा होता, काल पेरू आणलेले होते, तर मला खूप आवडतात पेरू. तर इथं मग मी तो पेरू कट करून घेतलेला होता आणि देवांशला पण पेरू आवडतो, पण त्याच्यासाठी मी तो स्कूलमधून आला ना तर मग त्याला कापून देणार. पण इथं मग मी एक पेरू खाऊन घेतलेला आहे. तर मला म्हणजे एक पेरू खाल्ला ना तर खूप वेळ म्हणजे भूक पण लागली नाही. तर म्हणजे बराच वेळ मग मला म्हणजे पोट भरल्यासारखं वाटत होतं. त्याच्यावरती थोडंसं मी मिरची पावडर ॲड केलं आणि थोडंसं काळं मीठ असतं ना तर ते ॲड केलं. तर चला मी इथं पेरू खाऊन घेते. तर ते दोघे गेल्याच्या नंतरचा जो वेळ असतो ना हा 10-15 मिनटाचा, तर तो मग मी थोडासा TV पाहत असते, नाही तर मग थोड्या वेळ मोबाईल पाहून थोड्या वेळ म्हणजे तो वेळ मी घालवत असते. तर असं माझं ते सकाळचं रुटीन असतं. कारण सकाळी उठल्यापासून आहे ना, आज तरी मी थोडीशी उशिरा उठलेली आहे, कारण आहे ना आम्हाला गावाकडं सुतक पडलेलं आहे, तर त्याच्यामुळं देवपूजा करायला चालत नाही. तर मग त्याच्यामुळं थोडीशी उशिरा उठले, नाही तर मी एरवी ना तर 5:30 वाजताच उठत असते. लवकर उठलं म्हणजे साहजिक आपल्याला भूकसुद्धा लागते. तर इथं मग मी कधी कधी नाश्ता करून घेत असते आणि नाहीच झाला तर मग फळं असले तर मग एखादं फळ खाऊन घेत असते. तर इथं मी मागच्या साईडनं आलेली होती झाडण्यासाठी आणि ते झाडता झाडता जो झाडांच्या याच्यामध्ये थोडासा वेळ घातला जातो ना तो पण एकदम छान असतो बरं का. तर त्याच्यामुळे आपल्याला थोडीशी पॉझिटिव्हिटी एनर्जी येते. तर इथं तुम्ही पाहिलं असेल समोरच्या ताईकडे जो कृष्ण कमळाचा वेल आहे, तर तिथूनच मी ही काडी आणलेली होती आणि ती काडीसुद्धा म्हणजे लावली आणि त्याला 1-2 पानसुद्धा आलेले आहे. तर म्हणजे ती काडीसुद्धा अशी शिलगलेली आहे, म्हणजे तिला पालवी फुटलेली आहे. त्याच्यानंतर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं जे जास्वंदाचं झाड लावलेलं आहे रेड कलरचं, जे छोटंवालं असतं ना तर ते पण शिलगलेलं आहे. इथं जे हे दाखवते मी तुम्हाला, तर हे सुद्धा जास्वंदाचंच आहे, पण तो पांढरा जास्वंद आहे. तर ते काडी लावलेली होती, तर त्या काडीलाही खूप सारी अशी पालवी फुटलेली आहे, म्हणजे ती काडी आता लागलेली आहे. त्या काडीला एक फूलसुद्धा येऊन गेलेलं आहे. आणि इथं हे शेवंतीचं झाड समोर ठेवलेलं होतं ना, पण आता थोडंसं 1-2 दिवस कडक ऊन पडलं तर मग ते असं थोडं सुरकटल्यासारखं झालं होतं. तर मग पाठीमागून सावली असते, तर मग इथं मी पाठीमागच्या साईडनं घेऊन आलेली होती. इथं गुलाबाच्या ज्या काड्या लावलेल्या होत्या त्या काड्यासुद्धा चांगल्या प्रकारे शिलगलेल्या आहे.
समोरच्या प्रियंका ताईनं तर त्यांनी मला इथं बेलाच्या झाडाच्या ज्या बिया असतात ना तर त्या दिल्या होत्या 5-7. तर इथं मी सहज त्या कुंडीमध्ये म्हणजे याच्यामध्ये टाकून दिल्या, तर त्या म्हणजे इतक्या पटकन उगल्या आणि त्याची वाढ पण इतक्या लवकर झालेली आहे. म्हणजे त्याला 2, 4, 5 दिवस झाले की त्याला 1-2 पान असं नवीन येते. तर एवढं छान झालेले आहे ते झाडं, पण ते थोडेसे आता दाट झालेले आहे ना, जेवढ्या बिया टाकलेल्या होत्या तेवढ्या पूर्ण त्या उगलेल्या आहे. तर मी आता ते चांगलं थोडंसं मोठं होऊ देणार, मग 1-2 कुंडीमध्ये ते वेगवेगळं करून घेणार. तर इथे हे सुद्धा एक जास्वंदाचं झाड म्हणजे अशी काडीच लावली होती आणि त्या काडीला सुद्धा पालवी फुटलेली आहे. ते पिंक कलरचं फुल आहे, म्हणजे असं थोडंसं गुलाबी कलरचं फुल येतं ते. तर त्याच्यानंतर हे बघा इथं जे गावरान जास्वंद म्हटलं जातो ना तर तो लावलेला आहे. तर त्याला बघा किती साऱ्या कळ्या आलेल्या आहे. तर खूप सुंदर झाडं झालेले आहे पाठीमागचे आणि त्या झाडांची ग्रोथ पण चांगली आहे. आणि इथं ह्या ज्या काड्या मी अशाच टोचलेल्या होत्या, याच्यामध्ये पिंक कलर आहे, लाल कलर आणि पिवळ्या कलरचा सुद्धा जास्वंद त्या म्हणजे अशा काड्या लावलेल्या आहेत. तर त्या पूर्ण काड्या शिलगलेल्या आहे, म्हणजे त्याला पूर्ण अशी नवती फुटलेली आहे छोट्या छोट्या पानांची. आणि इथे हे गोकर्णाचा वेल तर मी तुम्हाला बऱ्याच वेळेस दाखवलेला आहे. तर एवढा हिरवा गच्च झालेला आहे तो सध्या आणि त्याला फुलं तर इतके पुष्कळ फुलं निघतात, म्हणजे देवपूजेला इकडं तिकडं फुलं आणायला जाण्याचं कामच पडत नाही. आणि जे गोकर्णाचं झाड लावलेलं आहे ना दुसरं निळंवालं, तर ते झाड थोडंसं सुकल्यासारखं झालेलं आहे. सुकल्यासारखं नाही झालं ते, पण त्याचे पाने ना बरेचसे असे गळून गेलेले आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल इथं तर ते निळंवालं जे फुल आहे ना तर त्याचं खोड आहे ना एकदम भलं मोठं झालेलं आहे, म्हणजे एकदम जुना वेल आहे ना हा, तर खूप मोठं असं त्याचं खोड झालेलं आहे. आणि ते कढीपत्त्याच्या झाडावरती सुद्धा म्हणजे आता जायला लागलेलं आहे. आणि इथं गुलाबाला सुद्धा नवीन पावती फुटलेली आहे. तर चला अशा पद्धतीनं झाडांची ग्रोथ आहे. तर चला मी आता आत जाते.
तर चला माझे सगळे कामं आवरून झालेले, फक्त वडे बनवायचे राहिलेले. तर वडे ना मग देवांश येण्याच्या अगोदर मी म्हणजे गरम गरम बनवणार, तो पण त्याला पण आवडतात ना, मग तो पण खाणार एक दोन. आणि काय झालेलं आहे, गावाकडं सुतक पडलेले आहे. सुतक पडल्यामुळं काय झालं, देवपूजाच करायला चालत नाही. तर देवपूजा नसली तर कामही लवकर आवरतात आणि सगळे कामं म्हणजे वेळेच्या आतच होऊन जातात. देवपूजेलाच खूप सारा वेळ चालला जातो. देवपूजाच नसली ना तर घरात करमत पण नाही आणि असं प्रसन्नसुद्धा वाटत नाही. मला म्हणजे थोडंसं उशिरा माहीत झालेलं आहे की आपल्याला सुतक पडलेलं आहे. तर मग ते माहीत झाल्याच्या नंतर मग देवपूजाच करायला चालत नाही. आणि माहीत नाही झालं ना तर मग आपण केली तरी काही हरकत नाही, पण ते माहीत झाल्यावर मग आपल्याला चांगलं वाटत नाही. आता अजून 5-6 दिवस तरी ते सुतक आहे, तर तोपर्यंत तर मग काही पूजा करता येणार नाही. तर देवपूजाच नाही तर मग कामही लवकर आवरून गेले, सगळंच झालं. मागची साईड आहे ना तर ती काही मी दररोज म्हणजे अशी झाडत नसते, अधूनमधून कधीतरी झाडत असते. जास्त खराब झालं तर मग झाडते.
तर सध्या झाडांची ग्रोथ आहे ना, जे झाडं आहे ना असे काड्या लावून लावलेले ना तर ते झाडं एवढे छान झालेले आणि ज्या झाडांच्या कलमा आणलेल्या आहेत त्या झाडांची ग्रोथही होत नाही आणि त्या कलमांना फुलंही येत नाही. तर माहीत नाही असं कशामुळं होते, तर ते कोणते खतं टाकतात काय टाकतात ते काही आपल्याला ते सांगत नाही. पण घरी आणल्याच्या नंतर त्याला एक दोन फुलं येतं आणि त्याच्यानंतर त्याला फुलंच येत नाही. तर जे मी काड्या लावलेल्या आहे ना तर त्या झाडांना फुलंही सुद्धा यायला लागले, चांगली पालवीसुद्धा फुटली आणि फुलं पण म्हणजे झाड पण एकदम टवटवीत झालेले. आणि जे विकतचे झाडे आणले जातात ना तर तेच झाड आहे ना असे सुरकटल्यासारखे होतात. तर आता म्हणजे मी ज्या कलमा लावलेल्या आहे ना तर ते कलमा पाहूनच मला खूप आनंद होतो. कपडे ना हातानंच धुतलेले, पण मशीनला आहे ना ड्राय होण्यासाठी म्हणजे टाकून दिलेले, कारण परत आभाळ आलेले. काल एकदम कडक ऊन पडलं, मी खूप साऱ्या साड्या वाळत टाकल्या, परत त्या साड्यांच्या घड्या करून व्यवस्थित ठेवून दिल्या आणि अर्ध्या साड्या राहिलेल्या होत्या ना तर म्हटलं आज टाकू, पण आज सकाळपासूनच आभाळ आलेले. तर आज तर मग मी काही टाकत नाही, कारण काय होतं आपण टाकणार नाही, एखाद्या वेळेस पाऊस आला तर मग त्या साड्या थोड्याशा ओल्या होतात. तर त्याच्यामुळं मग मी आता ज्या दिवशी ऊन पडणार ना तर मग त्या दिवशी परत त्या वाळत टाकणार. तर चला मी आता मशीनला कपडे लावलेले ते वाळत टाकून देते. तर चला तर इथं मी सकाळीच तयार करून ठेवलेले, फक्त याच्यामध्ये ना मीठ टाकायचं बाकी आहे. तर मी आता मीठ टाकून देते, व्यवस्थित मिक्स करून घेते. तर चला, आणि जे उपवासाचं मीठ असतं ना तर ते मी ह्याच भरणीमध्ये ठेवत असते. म्हणजे आपण जे नॉर्मली दररोज मीठ वापरतो ना तर त्या मिठामध्ये कसे एखाद्या वेळेस खरकटे हात जातात, तर मग त्याच्यासाठी मी याच्यामध्ये ना म्हणजे उपवासाचं मीठ ठेवत असते. तर याच्यामध्ये मी थोडंसं मीठ ॲड करते आता. तर इथं मी हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं 5-10 मिनिट 5 मिनटं ना असं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामुळे काय होतं वडे ना एकदम टम्म पण फुगतात आणि फुटतसुद्धा नाही. तर चला मी आता तेल टेकवते गरम करण्यासाठी.
तर चला इथं एवढे वडे बनवून तयार झालेले आणि एकदम मस्त असे वडे तयार झालेले. आणि याच्यासोबत ना मी मिरची घेतलेली आहे तळून, कारण हे थोडे मी कमी तिखटवाले बनवले ना, कारण जास्त तिखट बनवले तर मग देवांश खात नाही आणि त्याला पण हे वडे आवडतात. तर इथं मग मी माझ्यासाठी मिरची तळून घेतलेली. तर चला मी आता याच्यासोबत दही घेते. तर चला मी आता फराळाचं करून घेते आणि फराळाचं करून घेतल्याच्या नंतर परत बोलते. तर चला.
तर इथं देवांश ना स्कूलमधून आलेला आहे, त्याचं जेवणही झालं, त्याला पण खूप आवडले वडे, 2 वडे खाल्ले त्यानं. तर इथं मग मी पाठीमागच्या साईडनं आलेले होते, कारण देवांश तर दुपारी कधीच झोपत नाही, तर मग त्याला असं काहीतरी खेळायला पाहिजे. तर म्हटलं चला या झाडांना थोडंसं आपण जे खत आणलेलं आहे ना विकतचं, तर ते खत थोडंसं टाकून देते. आणि इथं देवांचं बघा काय सुरू होतं. तर इथं जे लिंबुनीचं झाड आहे ना, तर त्या झाडाला एवढे लिंब आलेले सध्या तरी, तर तो लिंबू तोडत होता. तर इथं मी काय केलं, थोडीशी माती घेतलेली आहे, म्हणजे थोडासा मुरूम असतो ना मातीचा, तर तो घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं ते खत ॲड केलं आणि ते मग सगळ्या झाडांना असं थोडं थोडं म्हणजे टाकून दिलेलं आहे. तर त्याच्यामुळं काय होतं, झाडांना छान अशी पालवी पण फुटते आणि फुलं पण लवकर येतात. तर इथं देवांशनं पाहिलं असेल तुम्ही, तर एक लिंबूसुद्धा तोडलेलं होतं. आणि हा लिंबू तोडण्याचा आकोट आहे ना, म्हणजे ही काडी दिसते ना तुम्हाला, तर हे देवांच्या पप्पांनीच बनवलेले, कारण लिंबुनीचं झाड आहे ना बरंचसं मोठं झालेलं आहे, म्हणजे ते लिंबू ना सहसा तोडताच येत नाही आणि एवढे काटे त्या लिंबुनीच्या झाडाला. तर मग त्यांनी ते बनवून ठेवलेले आहे. तर मग ज्याला लागलं ते येतात आणि लिंबू तोडून घेऊन जातात. पाठीमागच्या साईडनं जो प्लॉट रिकामा आहे ना, तर तिथूनही पण पाठीमागच्या ज्या ताई आहे ना त्या पण येतात, ज्यांना काम पडलं ते लिंबू घेऊन जातं. खूप सारे लिंबू आहे, खाली ते एवढे लिंब पडलेले. तर इथं मग मी काय केलं, त्या मातीमध्ये थोडंसं खत ॲड केलं आणि सगळ्या झाडांना थोडं थोडं ते असं देऊन टाकलेलं आहे, म्हणजे थोडं थोडं दिलं. तर उद्या मी त्याला पाणी घालणार, आज तर नाही पाणी घालायचं, खत दिलं ना तर दुसऱ्या दिवशी त्याला पाणी टाकायचं. तर इथं जे बेलाचे झाडं उगलेले होते ना, तर त्याला मी डायरेक्ट थोडंसं खतच टाकलेलं आहे आणि थोडीशी मग त्याच्यानंतर माती टाकलेली आहे. म्हणजे ते जे खत आहे ना, तर ते पानं लवकर येण्यासाठीचंच झाड आहे. तर म्हटलं थोडंसं मी जास्त नाही टाकलं, थोडंसंच टाकलेलं आहे. तर मग सगळ्याच झाडांना असं थोडं थोडं मी ते ॲड करून दिलेलं आहे. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय बाय.